जाण्याची शपथ आहे, तुझी हिंमत असली तर उभा राहून दाखव, असं चॅलेंज आहे मला. तुझी एक एक लफडी काढली ना मी, एवढ्या नीच माणसाला जर तुम्ही ओरावर घेत असेल, माझ्या जर नादाला लागला तर तुझ्या मुलीला शोधून काढीन मी. रेड पडली संजू बाबावर, याच्यावर पडले तर घवाड सापडलं असतं. आणि ते पापाचे पैसे, साधे पैसे नाहीत, शापाचे पैसे. शाप घरात घेऊ नका. तुम्ही झोपत असाल 10 वाजता, मी झोपतो 12 वाजता.
फलटण तालुक्यातील राजाळे गावात श्रीराम साखर कारखान्याच्या माध्यमातून सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रामराजे नाईक निंबाळकर यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना सूचक इशारा दिला आहे. सध्या फुटाफुटीची चर्चा सर्वत्र सुरू आहे, मात्र आमच्या राजे गटातच मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झाले आहे. फक्त सावध रहा ही सुरुवात आहे. वादळापूर्वीची ही शांतता आहे. पैसा आणि सत्ता, प्रशासकीय अधिकाऱ्यांना घेऊन केलेली दहशत लोक जास्त दिवस सहन करत नाहीत. वयोमानानुसार मला फिरता येत नाही, ते 4 कोटीच्या गाडीतून फिरतात. त्यांच्यात आणि माझ्यात 30 वर्षाच्या वयाचा फरक आहे. माझ्या डोक्यात जे चांगले विचार येतात ते त्यांच्या डोक्यात येत नाहीत. लिंबू टाकणे इथपर्यंत ठीक आहे, पण त्या लिंबाचा माझ्यावर काहीही परिणाम होत नाही. आमच्या इथे वडाचं झाड होतं, तिथे दर अमावस्येला लिंब असायची. या सर्वातून मी बाहेर पडलोय. तुमचा विश्वास असो किंवा नसो, मी शंकर महाराजांचा भक्त आहे, अशी टीका रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे नाव न घेता रामराजे यांनी केली आहे.
त्यांना म्हणा स्वतःचा कारखाना नीट चालवा आणि मग श्रीराममध्ये तोंड घाला. तुम्ही जर श्रीराममध्ये तोंड घातलं तर मी तिथं तोंड घालीन. मला तर त्यांचं तर सगळंच पक्कं माहिती. आपण काय म्हणतो, त्यांनी काढलाय कारखाना, सरपंच जाऊन दे मरून दे, त्याचा तो भोगेल, आपल्याला काय घेणं देणं. 100 भोकच पाडले कॅनल. आणि जमीन कोणाच्या नावावर आहे? थातूर मातूर मजुरांच्या नावावर. हे आम्हाला माहीत नाही वाटतं का याला? अरे तुला सहन केलाय बेट्या, आमची सहनशक्ती संपली. बापू तुम्ही बोलला ते करेक्ट. माझे खासदाराचं काय करायचं ते बघू आपण, थांबू. आपल्याकडे काय होतं बापू 91च्या इलेक्शनला काय होतं आपल्याकडे सांगा की मला, काय होतं कांतीलाल? अरे तिथनं सुरुवात करून परून यांना चेचून जाऊ, एवढं मी तुम्हाला शब्द देतो. मी त्यांना एकच सांगितलं, फक्त वयाच्या मानाने आजकाल जास्त फिरता येत नाही. त्यामुळे काय तुम्ही म्हणाल काय फिरता येत नाही, ते तर सारखं घराघर फिरते, ते 30 वर्ष त्याचा आणि माझा त्याचं फिरणं म्हणजे वेगळे. 4 कोटीच्या गाडीतनं फिरतोय मी, आपलं बाबा कर्ज काढून घेतली त्याच्यातनं फिरतोय. त्याच्यात माझ्या वयात 30 वर्षाचा फरक आहे. परंतु माझ्या डोक्यात जे विचार येतात ते तिच्या डोक्यात चांगले विचार येऊ शकणार नाहीत. लिंबू टाकणं वगैरे या गोष्टी इथपर्यंत ठीक आहे दादा सर, ठीक आहे. लिंबाचा माझ्यावर काही परिणाम होत नाही, काय होत नाही. बऱ्याच जणांनी प्रयत्न केले. तुम्हाला सांगू का, माझं गेट आहे ना तिथं आता ते वडाचं झाड की नाही माहीत नाही मला, मागं होतं.
मग कुमार तिथंच दर अमावस्येला लिंब असायची. या सगळ्यातनं बाहेर पडलो. तुमचा विश्वास असेल नसेल, मी शंकर महाराजाचा भक्त आहे, माझं वाटोळं कोणीच करू शकत नाही. श्रीरामाचे आमच्या घराण्याला आशीर्वाद आहेत, आम्हाला काय अयोध्याला जायला लागत नाही. आमचा राम आहे, आमच्या रामाचे आशीर्वाद म्हणजेच अयोध्येच्या रामाचे आशीर्वाद. आणि खरं सांगायचं तर त्या मूर्ती तुम्हाला माहीत नाही इतिहास, अहिल्यादेवींनी पाठवलेल्या मूर्ती आहेत. ही तरुण पिढी जी आपल्याबरोबर नसते असं समज आहे. मोबाईलवर त्या तरुण पिढीचं काय चाललंय हे मी एक तास रात्रीचं बघत असतो आणि मगच झोपतो. अजितराव लक्षात घ्या, तुम्ही झोपत असाल 10 वाजता, मी झोपतो 12 वाजता. सगळं बघत असतो, उत्तर देत नाही मी, चालतंय काय ते बघत असतो. सांग काय तुम्हाला पैसे देऊन देऊन देणार आहे? आणि ते पापाचे पैसे आहेत, हे साधे पैसे नाहीत, शापाचे पैसे आहेत. हे शाप घरात घेऊ नका. एक वेळ आम्हाला गरीब असतो, आमचं काय म्हणणं नाही, आम्ही काय कोणाचं नुकसान केलेलं नाही आणि करणार नाही. आमच्या घराच्या संस्काराप्रमाणे आम्ही तिसऱ्या पिढीत मालोजीराव नाईक निंबाळकरांच्या बरोबर त्यांच्याकडे बघून, शिवाजीरायांच्या बघून, माझे वडील बापूसाहेब महाराज तुम्हाला माहीत असतील नसतील मला माहीत नाही, आणि जानाईची शपथ घेऊन मी तुम्हाला सांगतो की मी नेहमी म्हणतो हे आमच्या कुटुंबाकडनं झालं तर सोनं होतं, आम्ही तुमचा कोळसा करणार नाही. आणि तुम्हाला माहीत नसलं तर सांगतो, त्याची हिंमत नाही माझ्यासमोर येऊन बोलायची. त्याची एक एक लफडी काढली ना मी, माझा राग त्याच्यावर एकच आहे. आणि महिला भगिनींची मी माफी मागून मी हे बोलणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो. 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी विद्यानगरच्या एका मुलीचा मला फोन आला, बाप मी होतो मुंबईत, कोण बाळतो, काय नाव बिव सांगितलं नाही. का मला फोन केला डायरेक्ट फोन? मला तसं महिला वर्ग आपल्याकडे ग्रामीण भागात कधी डायरेक्ट, आजकालच्या मुली धीट झाल्यात ते करतात. ही मुलगी मला म्हणाली की हा जो XYZ आहे त्याच्याकडे मी गेले होते, मी नोकरी मागितली, पुढचं काही सांगायची गरज आहे? आता मला तुम्ही सांगा, एवढ्या नीच माणसाला जर तुम्ही ओरावर घेत असेल तर आम्ही थांबतो, आम्हाला काही घेणं देणं नाही. आज चालत असेल तुम्हाला, आणि त्याला मी माझ्या जर नादाला लागला तर त्याच्या मुलीला शोधून काढीन मी. पण होतं कसं की हे सगळ्या उद्योग करायला त्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं आपण कशाला करायचं, म्हणून आपण गप्प बसतो. शेवटी आपल्याही घरात मुली आहेत, मलाही मुली आहेत, तुम्हालाही मुली आहेत, बहिणी आहेत, आई आहे, बायको आहे, आजी आहे, सगळंच. त्यामुळे त्यांनी जर वैयक्तिक बोललं तर मी वैयक्तिक बोलणार.
आम्हालाही राजकारण करता आलं असतं, त्यांच्या मागे भोंगे लावता आलं असते, त्यांच्या मागे सगळं कारखान्याचं उचकटून काढता आलं असतं. केलं आपण. आपण मार्गाला लागलो की आपल्या आजोबांनी काढलेला कारखाना आहे, आपल्या स्वतःच्या पैशाचे कारखाने आहेत आणि त्यात हनुमंतराव पवारांचे वडीलही होते. तुम्हाला माहीत नाही हा तरुण पिढीला इतिहास. 3 कोटी रुपये जमा होत नव्हते, 3 कोटी. आता तहसीलदाराचा शिपाई 3 कोटी खातोय. याने किती खाल्लेत त्याचं त्यालाच माहीत. रेड पडली संजू बाबावर, याच्यावर पडले तर घवाडा सापडलं असतं. आता कुठं कुठं त्यांनी फ्लॅट घेतलेत त्याचं त्याला माहिती आहे. तू येस पुढं, तुझी हिंमत असली ना, जाण्याची शपथ आहे, तुझी हिंमत असली तर उभा राहून दाखव, असं चॅलेंजच आहे मला. कोणाला उभाच राहा, काय वाटेल ते करीन, पण याला सोडणार नाही मी, एवढं तुम्हाला सांगतो. त्याचं कारण आहे, मी तुम्हाला क्लिअर सांगितलं. हा नीच माणूस आहे, माणूस की नसलेला माणूस आहे. अजून काय मला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.